काय करतो तू? येईर खांदी तो वावरात असती काय मध्ये येईर?
हा.
हम्म? पाणी लागन का एरीला? कितीक लागन?
मोठं एवढं.
मोठं लागन?
हा.
कितीक मोठं?
एवढं.
हा,
गस्तातून एवढं.
गच लागन तेवढं?
हा.
असं होय. आणि हे दारे चालू आहे, ते दारे धर ना आधी.
दलतो.
हा, कवा धरी तो मग?
दलतो. येईल खानतो.
येईर खांदून झाल्या होय का? पॅन्ट कम वर केलीस होय? अरे पॅन्ट कम वर केलीस?
पाण्यात भिजायला करील.
पाण्यात भिजती म्हणून होय.
हा.
मग भरू देईन तुये कपडे.
तुमचे कपडे त्याचे बंद.
मयच भरून द्या.
हा.
तोय भरून दे उलशेक.
नाही.
होऊन देईन खराब.
नाही.
आणि हे पांढरे कपडे घालून कुठं जायचंय?
मशीन आणायला.
मशीन आणायला जायचं होय.
हा.
कायचं?
खांतायचं.
येईल खांदायचं?
हा.
बर, मग आता तिकडले दारे धर जा.
कोणचे?
तिकडचे पलीकडचे पाणी चालू आहे तिकडे, ते धर.
ताल्यात जाऊ.
नाही, चिखलात जातो का? कशाला जातो चिखलात?
जाता.